लहानपणीचे दिवस, या मुलांना बघून मला माझ्या लहानपणीचे दिवस आठवले की आम्ही देखील लहानपणी असं शेतात बागडायचो आणि असं शेतीची मशागतीची कामे चालू असायची आणि असं सुंदर वातावरण फक्त तुम्हाला गावाकडेच अनुभवायला मिळेल. शेतामध्ये तुम्ही असं कधी लहानपणी अभ्यास करायला बसलाय काय? सुंदर अशी शेतीची मशागत आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. खरंच शेतकरी राजा हा जगाचा पोशिंदा आहे. तुमच्या गावीसुद्धा शेतीची मशागत अशाच पद्धतीने केली जात असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मला मोटिवेशन मिळेल.